तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, आदित्य मात्र इकडं रात्रीच्या वेळेस त्याच्या प्रोजेक्टवर काम करत असतो, पण तेवढ्याच वेळामध्ये लाईट जाते. आता आदित्य म्हणू लागतो, अरे यार, या लाईटला पण आता एवढ्याच वेळात जायचं असतं का? आदित्य खूप घाबरून जातो, पण पारू मात्र लगेचच एक मेणबत्ती लावून आदित्यजवळ येते आणि म्हणू लागते. मग तर काय, आदित्य जास्तच खुश होऊन जातो. त्यावेळी पारू म्हणू लागते की आदित्य सर, मनामध्ये ना किती अंधार असला ना तर तरी तो नष्ट करायचा असतो आणि तिथून पुढे जायचं असतं. मग त्यानंतर पारू असंही म्हणू लागते की आदित्य सर, आपल्याला कधी कधी असं वाटतं ना आता आपल्याकडे ना दुसरा कुठलाही मार्ग उरलेला नाही, पण त्यावेळी काय करायचं असं डायरेक्टली निर्णय नाही घ्यायचा. त्यावेळी थोडा वेळ थांबायचं, दोन पावलं पाठीमागे यायचं आणि मग कुठे नव्याने सुरुवात करायची. आणि मग त्यावेळी पारूचं असं बोलणं ऐकून आदित्य तर तिच्याकडे एकसारखा बघतच राहतो आणि मग म्हणू लागतो की पारू, खरंच ना तुझं कौतुक करावं तितकं कमीच आहे. आदित्य तर काय डायरेक्ट टाळ्याच वाजायला सुरुवात करतो, म्हणू लागतो, पारू तू दिसायला तर सुंदर आहे, पण तुझे विचार इतके सुंदर आहे ना, खरंच मी फिदा झालो. आणि मग त्यानंतर आदित्य मात्र पारूला परत एकदा त्या प्रोजेक्टबद्दल सगळं काही सांगायला सुरुवात करतो. आणि मग आदित्य मात्र पारूला हे सगळं सांगता सांगता त्याचं लगेचच लक्षात येतं की बापरे, या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडून एक चूक झालेली आहे. त्यावेळी आदित्य खुश होतो, म्हणू लागतो, पारू बापरे, तुला कसं कळतं गं, खरंच तू म्हणली ना ते खरंच झालं, खरंच माझ्या प्रोजेक्टमध्ये ना एक डॉक्युमेंट्स ना ॲड करायचे राहिले, कदाचित त्यामुळेच आईने मला सकाळी या प्रोजेक्टला फंडिंग पुरवण्यासाठी नकार दिला आहे. मग त्यावेळी पारू म्हणू लागते, बघा आदित्य सर, मी तुम्हाला म्हणले नव्हते का, देव्या इतक्या सहजासहजी चुकणाऱ्यातल्या नाही, कारण की त्या इतक्या मोठ्या बिझनेस वुमन आहेत, कदाचित त्या अहिल्यादेवी किर्लोस्कर नंतर पण कदाचित तुमची आई अगोदर आहे, त्या कधीच चुकणार नाही. त्यांना कळतं नाही की आपल्या मुलाला ना योग्य काय आहे अयोग्य काय आहे, त्याच्यामुळे त्यांनी तुम्हाला नकार दिला होता. त्यावेळी पारू असंही म्हणते, आदित्य सर, जी काय तुमची चूक झालेली आहे ना ती लवकरात लवकर दुरुस्त करा आणि मग देवी आईला जाऊन भेटा. त्यावर आदित्य हसून म्हणतो, हो पारू, मी आता लगेच ना उद्या माझ्या बॉसला भेटतो, त्यांच्याकडून येणे घेतो आणि मग मी डायरेक्ट लगेच आईला जाऊन भेटतो. दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्य मात्र त्या कंपनीत जातो. त्या त्या प्रोजेक्टवर इतक्या स्पीडनं काम करत असतो, पण त्याचा तो कलिक बघतो, त्याला मात्र हे अजिबात आवडलेलं नसतो. आता तो विचार करू लागतो, आदित्यनं जर इतक्या स्पीडनं काम केलं तर कदाचित माझं ना या ऑफिसमध्ये बदनामी होईल, कारण की हे होता कामा नये, कारण की तो लगेच त्या बॉसचे कान भरून देत असतो. तेवढ्याच वेळात त्याचा बॉसही तिथे येतो. त्याचा बॉस त्या कलिकला म्हणू लागतो, बघ रे आदित्य किती स्पीडनं काम करतोय, किती हुशार आहे ना हा मुलगा. मग त्यावेळी तो कलिक म्हणू लागतो, अहो सर, तुम्ही सहजासहजी आदित्यवर विश्वास ठेवू नका, याला फक्त आपल्या कंपनीत येऊन दोन दिवस झाले आणि लगेच हा त्याच्या प्रोजेक्टवर काम करायला, पुढे जाऊन आपल्या कंपनीला ना हा धोका निर्माण करेल. आणि त्यावेळी तो कलिक मात्र त्या बॉसच्या आदित्य बाबतीत काही काही मनामध्ये भरून देतो आणि मग तिथनं निघून जातो. मग आदित्य त्या बॉसला भेटण्यासाठी त्यांच्याकडे जातो म्हणू लागतो की सर, काल आपल्या कंपनी कंपनीकडून इन्व्हेस्टर लोक आले होते ना, त्यांच्यासमोर मी माझ्या प्रोजेक्टचा विषय काढला होता आणि मी माझं प्रेझेंटेशनही त्यांना सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी मला नकार दिला होता, कारण की माझ्याच प्रोजेक्टमध्ये ना एक डॉक्युमेंटची कमी आहे. आता मात्र ते सगळं काही झालं आहे. आता मला त्यांना जाऊन भेटावं असं वाटतं, त्याच्यामुळेच मला तुमची परवानगी हवी आहे. त्यावेळी तो बॉस तर आदित्यवर खूपच चिडतो आणि म्हणू लागतो, तुला तू काय बोलतो तुला कळतंय का? आणि मग त्यावेळी तो बॉस असंही म्हणू लागतो की तू ना माझ्या कंपनीमध्ये काम करतोय, पगार तुला मी देतो, दुसरे लोक देत नाही. आणि मग तुला तुझ्या प्रोजेक्टवर काम करायची परवानगी तरी कुणी दिली? आणि खरं तर ते इन्व्हेस्टर लोक काही रिकामे नाही, तू हवं तेव्हा जाऊ जाऊन त्यांना तुझं प्रेझेंटेशन सांगशील, देशील, काय तुझ्या आयडियाज सांगशील, ते काय रिकामे लोक नाहीत. आणि मग त्यावेळी आदित्यला तर त्या बॉसचं तसं बोलणं ऐकून आश्चर्यच वाटतं. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो की सर, तुमचा ना काहीतरी खूप मोठा गैरसमज होतो, कारण की मी आपल्या कंपनी बाबतीच्या काम ना व्यवस्थितच करणार आहे, पण त्याचबरोबर जो काही काल मी माझा प्रोजेक्ट मांडला होता ना त्याच्याबरोबरच मी माझ्या ड्रीम प्रोजेक्टवर पण काम करत आहे, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे. पण त्यावेळी त्याचा बॉस काही न ऐकून घेता म्हणू लागतो, तुला हवं तर ना मी सांगेल तेवढं काम करायचं असलं तर कर, नाहीतर इथून चालताव, मला कळतंय मला काय हवं आहे काय नको आहे. मग त्यावेळी त्याचा बॉस तिथून निघून जातो. आदित्य मात्र खूपच रागवतो. तेवढ्या वेळात पारू मात्र दुपारी अभ्यास करत असते. त्यानंतर मग तिच्या असं लक्षात येतं की आदित्य सरांना फोन करावा. त्यावेळेस वेळात ती आदित्यला फोनही करते आणि म्हणू लागते, काय झाले आदित्य सर, तुम्ही जेवलात का? पण आदित्यचा बॉस त्याला तसं बोलल्यामुळे आदित्य तर खूपच चिडलेला असतो आणि त्याचा तो राहिला सुला राग पारूवर काढतो. पण पारू म्हणू लागते की आदित्य सर, तुम्हाला काय झालं एवढं चिडायला? आणि मग त्यानंतर पारू म्हणते, आदित्य सर इतकं चिडायला काय झाले, काही घडलंय का, कोणी काही बोललंय का, काही प्रॉब्लेम आहे का, मला तुम्ही सांगा ना. त्यावेळी आदित्य जे काही घडलेला प्रकार असतो तो सगळा पारूला सांगतो. मग पारू म्हणू लागते की आदित्य सर, आता तुम्ही कुठलाही विचार न करता तुम्ही डायरेक्टली देवी आईला जाऊन भेटा. आणि मग त्यावेळी पारू म्हणते की मला खात्री आहे देवी आई आता नकार देणारच नाही, खरंच तुम्हाला ड्रीम प्रोजेक्ट करायला त्या फंडिंग नक्कीच पुरवतील. त्यावेळी आता आदित्य म्हणतो की पारू तुला कसं कळत नाही, मी असा डायरेक्ट डायरेक्ट आईला जाऊन कसा भेटू शकतो, तिने जर आता परत नकार दिला तर मग मी काय करायचं आहे. त्यावेळी पारू म्हणू लागते की आदित्य सर तुम्ही आता माझं ऐकायचंच बरं का, तुम्ही आता घरी न येता डायरेक्टली देवी आईला अगोदर जाऊन भेटा आणि मग नंतरच घरी या. त्यावेळी आदित्यही नाईलाजाने हो म्हणतो. मग रात्री ऑफिस सुटल्याच्या नंतर आदित्य मात्र आता पारूच्या सांगण्यावरून अहिल्याला भेटण्यासाठी तिकडे जातो. तो मात्र बंगल्याच्या बाहेर जातो. तेवढ्याच वेळात तो वॉचमॅन तर आदित्यला बघून खूपच खुश होतो. तो म्हणू लागतो, आदित्य बाबा तुम्ही आलात, बरं झालं, किती दिवसानंतर आलात, चला बरं आपण लगेच बंगल्यामध्ये जाऊया. त्यावेळी आदित्य म्हणतो, नाही काका, मी इथे बाहेरच थांबणार आहे. मग त्यानंतर लगेच आदित्य म्हणतो, नाही काका, मला आईला भेटायचं आहे. त्यावेळी तो वॉचमॅन म्हणू लागतो, मग आदित्य बाबा मी अहिल्या मॅडमला आवाज देतो ना. पण त्यावेळी लगेचच आदित्य म्हणतो, नाही नाही तसं नका करू, तुम्ही आईला माझ्यामुळे उगाच त्रास देण्याचं काम करू नका, कारण की आई जर कदाचित बाहेर आली तर मी तिला आवाज देईल, मी तिची वाट बघत तिथेच बसतो. मग त्यानंतर तो वॉचमॅन पण बरं असं म्हणून तोही आतमध्ये निघून जातो. दुसरीकडे पारू मात्र खूप काळजीत पडते की आदित्य सर घरी आले नाही, तिकडे काय झालं असेल मला तर काहीच माहीत नाही. ती फोन पण ट्राय करत असते पण आदित्य काही फोन लागत नसतो. त्यानंतर मग पारू काळजीत पडते की खरं तिकडे काय झालं असेल, आदित्य सर देवी आईला भेटायला गेले असतील.
देवी आईने त्यांना काम ते फंडिंग पुरवण्याचं काम होकार तरी दिला असेल ना, का आदित्य सर देवी आईला भलतंच काहीतरी बोलले असतील? पारूच्या डोक्यात असे विचार चालू असतात. आणि मग पारू असेच विचार करून करून तिच्या मनामध्ये ना एक शंका निर्माण होते आणि मग तीही मात्र तिकडे जाण्यासाठी निघत असते. थोड्याच वेळात तीही आदित्यजवळ जाऊन थांबते. आदित्य तर आश्चर्याने तिच्याकडे बघतो म्हणू लागतो, पारू तू काय करते इथे? मी आता थोड्या वेळात घरी येणारच होतो ना. पण पारू म्हणू लागते की आदित्य सर मला ना मी तुम्हाला किती वेळचा फोन लावते, तुम्हाला फोन उचलायला काय झालं होतं? आणि ह्या दोघांचं बोलणं चालू असताना परत एकदा तो वॉचमॅन बाहेर येतो. मग वॉचमॅन दादा तर पारूला बघून जास्तच खुश होता, म्हणू लागता, बापरे पारू तूही आली, बघ ना मारुती दादा दोन दिवसापूर्वीच गावावरून आले आहेत, मी लगेच त्यांना जाऊन सांगतो बरं का. आणि मग तो वॉचमॅन निघून जातो. पारू आणि आदित्य दोघं जण आपापसात बोलत असता आदित्य म्हणू लागतो, पारू तुला इथे येण्याची काही गरजच नव्हती. पण पारू मात्र काही ऐकत नसते आणि मग ते दोघेही मात्र तिथेच बसून राहतात. दुसरीकडे श्रीकांत आणि अहिल्या रात्रीच्या वेळेस शतपावली करत असता, पण वॉचमॅन तिथून मारुतीकडे गडबडीनंच जात असतो. तेवढ्या वेळात श्रीकांत त्याला विचारतो, काय रे काय झालंय? तेवढ्या वेळात तो सांगतो की आदित्य सर आणि त्या पारू बाहेर आल्या आहेत, त्याच्यामुळेच मी मारुती दादाकडे चाललो आहे. आणि मग त्यावेळी श्रीकांत म्हणतो, जा तू. जेव्हा तो वॉचमॅन परत एकदा रिटर्न जात असतो तेव्हा तो जाता जाता अहिल्याला असंही म्हणतो, खरं तर ना अहिल्या मॅडम की आदित्य सरांचं ना तुमच्याकडेच काम होतं, पण त्यांनी मला असं सांगितलं की तुम्ही आईला काहीच सांगू नका, कारण की आईला माझ्यामुळे उगा त्रास व्हायला नको. आणि मग त्यावेळी तो वॉचमॅन तिथून निघून जातो. त्यावेळी श्रीकांत म्हणतो, बघ अहिल्या, आपल्या आदित्यच्या मनात तुझ्याबद्दल किती रिस्पेक्ट आहे. मग त्यानंतर श्रीकांत म्हणतो, त्यांनी जे तुला शब्द दिला आहे तो मोडू नये म्हणून तो घरात पण आला नाही, बाहेरच थांबला आहे. त्यावेळी अहिल्या म्हणते, अरे श्रीकांत मग मी काय करू? त्यावेळी श्रीकांत म्हणतो, अगं अहिल्या तू अशी का वागते, मला कळतच नाही आहे. मग त्यावेळी श्रीकांत म्हणू लागतो, अहिल्या मला असं वाटतं तूही आता आदित्यला जाऊन भेट. पण त्यावेळी अहिल्या मात्र साफसाफ नकार देते आणि मग ते दोघंजणं आपापसातच वाद घालू लागतात. आणि मग त्यावेळी अहिल्या आदित्यला भेटायला न जाता ती घरामध्ये निघून जाते. त्यावेळी श्रीकांत तर खूपच चिडतो, आता त्याला कळत नसतं नेमकं काय करायचंय. आदित्य आणि पारू मात्र अहिल्याची वाट बघत बाहेरच बसलेले असतात. ज्यावेळी वॉचमॅन आदित्य आणि पारूकडे जातो त्यांना सांगू लागतो की सॉरी मला माफ करा, मी मारुती दादाला सांगायला गेलो होतो, पण मारुती दादा म्हणले की तुम्ही जाऊ शकता, मला त्या दोघांचं तोंडही बघायची इच्छा नाही. आणि मग वॉचमॅनचं असं बोलणं ऐकून आदित्य आणि पारूला तर खूपच वाईट वाटतं. आणि मग त्यावेळी तो वॉचमॅन असाही म्हणतो की आदित्य सर आता तर मला असं वाटतं की अहिल्या मॅडम ही बाहेर येणार नाहीत, कदाचित तुम्हीच आतमध्ये चला ना. मग त्यावेळी आदित्य म्हणतो की नाही तुम्ही जा, आम्ही इथेच थांबू, थोड्या वेळात आई आली तर ठीक आहे, नाहीतर आम्ही आमचं घरी निघून जाऊ. पण त्यावेळी आदित्यच्या असं लक्षात येतं, आपण आता रात्रभर जर इथं थांबलो तर आई काय बाहेर येणार नाही, आपण उद्याच आईला ऑफिसमध्ये भेटूया. पण त्यावेळी ती पारू मात्र ऐकत नसते, म्हणू लागते आदित्य सर आपण ज्या कामासाठी आलेलो आहेत ना आता ते काम पूर्ण करूनच जायचं, काही जरी झालं ना देवी आईला आज भेटूनच जायचं. आणि मग ते दोघेजणी बंगल्याच्या बाहेर बसत असतात.
मग तर काय आदित्यला खूपच झोप येत असते, पण आदित्य आता पारूच्या सांगण्यावरून घरी तर काही जात नसतो. पण त्या वॉचमॅनला त्यांची दयामाया येते, मग ते वॉचमन म्हणू लागतो, आदित्य सर तुम्ही बंगल्यामध्ये नका येऊ, पण कदाचित एखाद्या गार्डनमध्ये झाडाच्या खाली तरी बसू शकतात ना. पण तेवढ्या वेळामध्ये वॉचमॅनच्या सांगण्यावरून आणि मग आदित्य आणि पारू त्या गार्डनमध्ये एका झाडाखाली येऊन बसत असतात. आणि मग त्यानंतर आदित्य आणि पारूला मात्र अहिल्या खिडकीतून बघत असते. तिला मात्र आदित्यची खूप दयामाया येते, पण मात्र ती काय आदित्यला भेटायला बाहेर जातच नसते. श्रीकांत ही मात्र अहिल्यासोबत त्यांना बघत असतो, त्याला तर खूपच वाईट वाटतं. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.